जय शिवराय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमधला फार मोस्ट इम्पॉर्टंट विषय म्हणजे इंस्टाग्रामची रील आता प्रत्येकाची व्हायरल जाणार. आता तसं काही विषय नाही की याची रील व्हायरल गेली म्हणजे माझी जाणार नाही, शंभर टक्के प्रत्येकाची रील व्हायरल जाणार. पण त्याआधी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या भावाला Ishwar Tech Marathi या चॅनलला सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, काय झालं माहिती आहे का की इंस्टाग्रामवरती जे जे आता कॉन्टेंट क्रिएटर आहेत ते कॉन्टेंट क्रिएटर जे पण कॉन्टेंट टाकणार ते आता व्हायरल होणार का? कारण तुमच्या डॅशबोर्डवरती जेव्हा तुम्ही चेक कराल तेव्हाच होणार. ते असं काय नाही की रील टाकल्यावरती तुमची रील डायरेक्ट व्हायरल होणार, डायरेक्ट तुम्हाला फॉलोअर येणार, असं काही विषय नाही. त्यासाठी तुम्हाला इंस्टाग्रामच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुमचा डॅशबोर्ड चेक करायचा आहे. सर कधी तुमची जी रील जास्त व्हायरल गेलेली असेल ना, डॅशबोर्ड तर तुम्हाला तिथे दिसेल की नॉन फॉलोअर्सपर्यंत जी रील तुमची नॉन फॉलोअर्सपर्यंत गेली ना, त्या रीलचं व्हायचं कंटेंट भाऊ म्हणजे नॉन फॉलोअर्सपर्यंत तुमची रील जाईल. तर ही गोष्ट लक्षात ठेवा आणि हीच रील टाका. ज्या त्या टाकलेल्या रीलचे जे काही कॉन्टेंट आहे तेच कंटेंट टाका, दुसरं कंटेंट टाकू नका. ती जर रील टाकलेली असेल तर तीच रील अजून भारी भावा, म्हणजे तुमची रील अजून जास्त व्हायरल झाली. तर ह्या दोन तीन गोष्टी लक्षात ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता याच्यानंतरचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला पाहिजे. चला चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.